कसं चालले सुनस पोरी? काय केला काय केला झाली आता वया झाली आपली. आता तुम्हाला यांची आरतीची मजा दाखवतो मी. आम्हाला चालू पण नाही आम्हाला. नाही नाही, सराव सराव पहिले सराव, हा ते सराव जमत ना, ताव जमत ना याला.
केवला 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 ना बोलते महादेव जेवला.
दम.
झाड कसा असतो तो बघा. पण त्याच्या खालचा शिरण ना आम्ही खणू ना तेव्हा तुम्हाला दाखवू.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज तुम्हाला देखील सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती उत्सव बोला तर सर्वांचा जीवाचा असतो. तर विशेष आज आपण या दिवसाची भरपूर दिवसांनी वाट पाहत होतो आणि तो क्षण आज आलेला आहे. आणि मस्त की तर चला आता भूषण वाहिले देखील आज आमचं आलेला आहे. तर आम्ही चाललो आहे आता गणपती आणायला आणि बघूया विकी भाऊ संचा आहे आणि या शेटचा पण गणपती आहे. आता नांदिवलीला गणपती आहे तर घेऊन येऊ आम्ही. तर काही 3 दिवस झाले मस्त की 3 ना 4 वाजता झोपतोय, कारण की का तुम्हाला आता ती मेहनत, आमची मेहनत, सर्वांची मेहनत ते बघायला भेटेल, दाखवू. मस्त मखर म्हणलं सुंदर अशी, म्हणजे खर्च केल्यासारखं ना मन जिंकले मखारीने. तर तुम्ही बघाच, तुम्हाला दाखवू, लय भारी वाटतं. तर काय पत्ती बित्ती केला का नाही? केला, मस्त केला, जिका पैसे कोणचं पण. तर चला भेटू पुढे पुढे. तर काय चला आता आम्ही दोन्ही पण मूर्ती आता आतमध्ये टेम्पो आणि सर्वजण आता निघू. हे बघा उंदीर घेऊन निघले, उंदीर मामा. आकाश काय बोलतो?
गणपती बाप्पा
मोरया. सो गाईस चला आता आम्ही आता दोन्ही पण मूर्ती घेऊन सोबत निघालोय आणि गावामध्ये आता बेंडवाले देखील आलेत. तर आता चला तुम्हाला आता आम्ही आमची मेहनत दाखवूया, 3 दिवसाची मेहनत दाखवू, कारण की <laughs> कारण की 4 ना 5 वाजेपर्यंत आम्ही खूप मेहनत केली, म्हणजे सर्वांनीच.
आपला उंदीर मामा बघा, उंदीर मामा बघा. डे नाईट, डे नाईट.
तरी पण आम्ही कमसे कम किती जण आपण 5-6 जण होतो आम्ही.
5-6 जण होतो. मी नव्हतो.
त्याच्यामध्ये भरपूर भांडणं देखील आले आमचे. अशीच बोल म्हणजे यो असं लावा, असं लावा, तसं लावा, असं नाही पाहिजे, तसं नाही पाहिजे.
अरे असं लावा, तसं लावा. तुम्ही रिझल्ट बघा आता घरी गेल्यावर खुश व्हाल तुम्ही.
तुम्ही गेल्यावर बघाच खाली मखर, कमसे कम मला तरी वाटतं आमचे म्हणजे मखरीला खर्च आपट झाले. जाऊ दे, मी सांगत नाही, तुम्ही बघा खाली गेल्यावर आता.
काय म्हणताय?
तर चला तर काय आता आम्ही इथं उतरलोय आणि आमचे बेंडवाले काही येत नाही. आता बघूया येतील. हे बघ यांच्या मुला निवाल निवाल यांच्या मुलं टाइमपास झाले, 10 वाजले.
अरे पहिले तुम्ही आम्हाला एकटाच थांबवला.
आमच्या मुलं टाइमपास झाला, पण याही पण आम्हाला थांबवला. आमच्या 2 वाजता अजून नाही पडल्या तिकडे.
असं असं जरी असतं.
तर चला ते बघू आता. वाजव चांगलं गाणी जरा. चला चला, धन्यवाद धन्यवाद. चहाला पावर रे. चार ट्रॅम्पेट ते दोघेच काम केले. हा हे रे, काय बोलतो मग?
काय बोलू?
चार तुम्ही दोघाही चार ट्रॅम्पेटचं काम केलं दोघाही. फुल आवाज.
पण जायचा.
हा.
आमचं टार्गेट होता, आम्ही आता फ्री होणार होतो, पण अजून आम्हाला ऑर्डर बाकी. बघू.
हा.
घरचा गणपती भरले.
एक्स्ट्रा लागेल पाच. मोठी आहे ना. नाही, म्हणजे तो धरावा भेटतो ना.
तर चला मामाच्या घरी येईल, कारण की मामूच गावांचं ना, एक उडी टाकली की डायरेक्ट मामाच्या घरी. बघू जरा काय झालंय आता. पूजा झाली पूजा. भरजी बघा आमचा.
कसं चालले सुनस पुरी? काय केला काय केला झाली आता वया झाली आपली.
मोदक बनवल्या.
या काय शिरा काय?
हा, प्रसाद बनवली देवाचा.
मग आमची कशी आधीच हुशार आहे ना.
हा.
मग असून दे ना. हे बघा. ए बागे, काय बोलत? एंडस पेंडस बो.
हे असं का रे? पाईप देतो बघ.
कोण?
पाईप देतो पाईप.
हा.
जरा पाईप घेऊन दाखव दादाला.
बाबा एकदम शांत बसले. तसं आमचं दुकानाला मामूस आहे ना, आम्हाला खायला बिंदास किती फ्री देतं.
मामाला घरी मामाला घरी.
मग हे बघा. हे चॉकलेट आणि घराला भेटलं, मम्मीला दिले. घालशील का तू?
मम्मीला दिली मामाने.
घाल, सोन्याला दिसतं एकदम.
हा.
कंपनीचा तो या.
बिंदास आम्हाला खायला प्यायला भेटतं का इथं?
पीठ करून घ्यायला लागेल.
पेप्सी खाता पिता होता, कारण की तशी नेलो नाही. पेप्सी आपली फिक्स आहे एक आणि पैसे त्या खायला हवे तुम्ही घेऊ शकता आपण. तर चला, नंतर भेटू. तर काहीच नैवेद्य घेऊन चाललो आता मी बाप्पासाठी. तर चला. आणि आमच्या मुली मी व्हिडिओ स्टार्ट केले तर लाजू लाजून पलायला लागल्या. ए म्हणजे.
जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू.
तर चला, सर्वांच्या घरोघरी जाऊन दर्शन घेऊया आपण. काकाच्या घरी आले, त्यांची पण आरती चालू आहे, बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला यांची आरतीची मजा दाखवतो मी. तेव्हा येऊच तो जय देव जय देवाला. पाय रूप तुझे आनंद आनंद पूजम भावे तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या वाचा करोमि यज्ञं राम.
गोपिका वल्लभ जानकी नायकम रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण. गणपती बाप्पा मोरया मोरया. उंदीर मामा की. तुझे कारणी देव माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता आनंदा, रघुनायका मागणेशाचा. जय जय रघुवीर समर्थ. तुझीच सेवा मी करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा. याच्या पुढे म्हणा येना येना.
प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा.
तुलाच येतो दादा. म्हणून सांगित मी पबजी खेळू नका, आरती पाठ करा. बिग बॉस यांना सर्वांना नॉमिनेट करून टाका. चल ना, कुठे जायचं, चल ना. चला गोप्या भाऊजीचं. तर काही मंदिरात पण आरती चालू आहे. चला दर्शन घेऊया आता आपण एकदा. अरे लय पेरे जाम होत रे तुझी पजीचं परसाद जास्त वाटतं.
व्हरायटी मध्ये.
एक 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 तुकडा घ्यायला लागेल सगळीकडे. हा पहिले दर्शन घ्या रे, मस्ती करू नका.
पुढच्या वर्षी तयार होते लगेच. हेच बाबा केली तिथे तिथे कशाला
काजू करते. जाऊ का जेवायला? तर चला काय दादा, आम्ही आलोय आता मोठे शेटच्या घरी आलोय. आई काय बोलते?
काय नाही बाबा.
कुठं काय बोलतो शेट लोक?
शेट आम्हीच का?
मग काय करणार? चल मग आता दुगा गेला, चल आरती करायची का रे यांची तर परशी यांची तर डबा बसा. मी बोलतो आम्ही जवळ ठिकाणी पाया पडलो सगळ्यांना जेवा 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 प्रत्येक ठिकाणी चांगली बायको भेटून दे. हा हा, लगेच ना मग मना नको बाबा, मला टाइम आहे तू. हे बघा आई, तुम्हाला मेहनत बोलवतो ना आमची, ही बघा ही मेहनत आहे आमची. किती किती?
4 दिवस.
4 दिवस आणि 4 रात्र.
किती किती वाजेपर्यंत?
5-5 वाजे.
आहाहा. तर चला काय बोलतो, ढोलकी चांगली वाजवा का? ढोलकी चांगली वाजव.
ढोलकी कोण वाजवते? ताल घेतो.
बस डायलॉग.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. त्याला तो. आम्हाला चालू पण नाही आम्हाला. नाही नाही, सराव सराव पहिले सराव, हा ते सराव.
तालावर ताल.
जमत ना ताव, जमत ना याला? नाही, ताव जमत ना. वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर उच्चंदुराची, सर्वांगी सुंदर उच्चंदुराची, कंठी रखे माग मुक्ता फलाची. जय देव जय देव. बाबा भेटतो. लाईक करो, फॉलो करो.
मजा आया.
आता आपण तिथे मामाच्या घरी आलो आहे, आरती करून घेऊया आता आपण. चला, आता एक आरती झाली मामाशीची. आता येते दुसऱ्या मामाशी झाल्या, पप्पेश मामाची येते. आता असती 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 अख्ख्या गावांच्या करू आरती.
मग तिकडनं आल्यावर सुखदेव बाबाच्या तिकडनं आल्यावर सुखदेव बाबाच्या घरी.
बघू जाऊ आता, इथं थकलो इथं. तर काही मस्त आता सर्व ठिकाणची आरती करून आता आलोय.
काय ना.
जाम थकल्यासारखं झाले. आता जेवण मस्त ना का झोपण लई झोपली म्हणा.
गरम मशीन.
तर यांची कशी पंचामृत पण चुमरी चालली, म्हणून यांना मी नेत नाही कुठं, म्हणून नेत नाही मी कुठं यांना.
मला आवडत नाही पंचामृत.
आवडत नाही का? मग घे ना, कशाला आवडतो तू?
नाही आवडत.
आमच्या हातावरती पंचामृत.
ओके. करीम बसले तरी यांची रिपेरिंग चालू आहे.
अरे, पाया मोरला होता.
पाया मोरला.
टायमावरती आम्ही जरा त्याला बघितला, नाही तर मग 7 दिवस अजून काढायचे आपल्याला.
आपण घरात प्रवेश केल्यानंतर
बरं झालं गलास लावले, ताण बिन लागले इथले एक गलास घ्यायचा काढून. नाही रे, घेऊ शकतो का इथले गलास आम्ही एक?
मला नाही, बाप्पाला इथे बाप्पाचा होता.
असं आहे का मग?
पहिले काल विचारलं असतं तर काल दिला असतं तुला मी.
आता देवाचे झाले ना. तर काही आपण आलोय आता ऋषी पंचमीची भाजी जमा करायसाठी. हे बघा, मम्मीच्या मागे लागून आले आहे तशी. ही कुठली भाजी आहे?
केवला.
केवला, केवलाची भाजी.
दर सोमवारी याची भाजी करून खातात सर्व महिन्यामध्ये.
काय माहिती त्यांची भाजी पहिल्यांदा बघता मी.
केवला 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 ना बोलते महादेव जेवला.
हे बघा केवला.
अरे फुल, हा फुल बघा.
मम्मी आहे तशी, मामा पण आहे.
आता एक कंटुला करणार आहे, कंटुली आहे हा इकडे या.
<laughs> मामा गेले कंटोला मामा करायला आतमध्ये. भेटले कंटोला?
हे बघा, आता एक कंटुलीच्या झाडावर कंटुला काढलाय बघा. हा एक आहे आणि हा एक, दोन काढले बघा. आता आता दुसऱ्या पण जरा चेक करतो पुढे काय आपल्याला एक दोन तीन भेटतात का. म्हणजे काही ऋषी पंचमी जे असतो, जे आपली आजच्या जे गणेश चतुर्थी आहे, म्हणजे त्या दुसऱ्या दुसऱ्या दिवशी जे उपास होतो त्याला ऋषी बोलतात. म्हणजे ऋषी पंचमी म्हणजे स्त्रियांचा, म्हणजे त्यामध्ये काय असतो, बिना म्हणजे बलिराजा म्हणजे बैलाच्या मेहनतीचा, म्हणजे त्यात कुठल्याही बैलाचा पदार्थ नाही पाहिजे. त्यामध्ये डेट असतात, त्यामध्ये 21 प्रकारच्या भाज्या असतात. आता तुम्हाला ते नावं तर सांगत नाही सध्या, पण तुम्हाला 21 भाजी सांगतो टोटली. त्या म्हणजे स्वतःच्या म्हणजे बैलाच्या कष्टाला काय पाहिजे ना त्यांच्यामध्ये, म्हणजे आपल्या म्हणजे स्वयं स्वयं म्हणजे अचानक येणाऱ्या अशा त्या भाज्या असतात. यांना म्हणजे नॅचरल, म्हणजे आपण एक नॅचरल वस्तू जो म्हणतो ती नॅचरल असतं तिच्यामध्ये.
म्हणजे शेतातले.
हा, त्याच्यामध्ये मिरची असतो ती पण नॅचरल, म्हणजे त्यामध्ये कुठली या नसतो. आणि ते मध्ये एकदम भाजी मोठ्याचा एक तेल असतो आणि तो तेल त्या भाजीमध्ये जो टाकतात त्या तेलामध्ये असा असतो का हा तेल तो मोठीचा निघाला ना, मग त्याला काय होतो, तापवत नाही. आणि तो तेल ज्या टायमाला असतो तेव्हा तो थंड असतो, म्हणजे थंड म्हणजे काढल्या करतात. आणि जो तो तेल थंड असतो तेव्हा जो तेल आणला घरी मोठ्या त्याला तापवत नाही, कारण का तापवल्यानंतर त्याचा करूपणा हा कमी होतो. आणि जेव्हा तापवला ना तर करूपणा कमी होतो आणि तापवत नाही त्या करूपणा असतं, पण बिना तापवताना हा तेल त्या भाजी टाकायला लागतं. पण ही भाजी अशी असतो फिक्की फिक्की आणि ती खायला एवढी चवीदार असतो का एवढी पौष्टिक असतं, त्यासारखी भाजी कुठली म्हणजे चांगली कुठली आपल्याला वाटणार नाही, एवढी भाजी स्टोर. आणि त्यामध्ये एक भाकर असतो लाल, म्हणजे ते चाऊल असतात जे राते चाऊल म्हणतात, म्हणजे लाल, म्हणजे त्यामध्ये बिना याच्या त्यामध्ये कुठल्या प्रकारचं युरियन खत वगैरे काय त्यामध्ये पदार्थ म्हणजे टाकत नसेल रसायन, म्हणजे त्यामध्ये नॅचरल म्हणजे अशी नांगर शेतामध्ये करतात आणि ते हे करतात.
तांदळी.
त्यामध्ये म्हणजे कुठल्याही बैलाच्या म्हणजे कष्टाचा त्यामध्ये म्हणजे या घेत नाही, म्हणजे मेहनतीचा कुठलाही खत वापरत नाही त्यामध्ये, म्हणजे तो नॅचरल म्हणजे कुदरत कशी म्हणजे अचानक आता पाऊस पडल्यानंतर त्याचा केवला येतो, कंटुली येतो, काही रानभाज्या भरपूर आपल्या असतात, त्या प्रकारच्या भाज्या असतात सर्व. आता आपण जाऊन थोडा पुढे बघूया.
तर गाईज बघितले का तुम्ही कशी ऋषी पंचमीची म्हणजे भाज्यांची माहिती आहे, एवढं आपल्याला काय माहिती नाही. तर चला बघूया आता आपण.
आयुर्वेदिकचा एक मामाचा पण चॅनल आहे,
धन्वंतरी औषध.
धन्वंतरी औषध. बघा गतरडन गतरडन चालले आता आम्ही. 21 प्रकारची भाजी, आता कोणती कोणती सापडायची? आतापर्यंत एकच भेटले आणि कंटोला दोन, भरपूर देठ पण बघू जरा आता आपण
मग भरपूर आता डेट असतात त्यामध्ये, टेकला असतो. कंटोला शोधते बरं.
कंटोला गावसो आपण इथं.
हा बघा, आता तुम्हाला एक दाखवतो, एक नॅचरल वस्तू दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ करा ना. हा तुम्हाला दाखवतो बघा, हा नॅचरल, याला काय बोलतात? कलह.
ही पिटुलीले बोलते त्यांना
हा, एक याला बोलतात कलह. हा कलहचा फुल म्हणजे आपल्या बघा आता श्रावण माशी जी अमुष्या येतो, पिटुरी अमुष्या, त्याच्यासाठी हा पूजनामध्ये उत्तम असतो. आणि आता गौरी पूजा आता आता गणपती पूजन आपल्याकडे, त्याचे हा सुद्धा चांगला प्रकारे करतात. आणि दुसरी गोष्ट, याचा वैशिष्ट्य म्हणजे कलहचा काय असतो माहिती आहे का? हिचा जो मूल असतो हा एक जेरीला असतो. हिचा जो मूल असतो ना हा जेरीला असतो. म्हणजे हा जर मूल एखादा तुम्ही म्हणजे चेचून एखाद्या मनुष्याने जर पिला ना तर त्याला विष बाधा, म्हणजे विष बाधा होतो, एवढा विषारी असतो.
डेंजर म्हणजे.
हा म्हणजे याचा मूल एवढा विषारी आहे, पण फल त्याचा फुल बघा किती गुणवंत आहे. म्हणजे देवाला किती अर्पण केलं जातो. तसा देवा महादेवाला कसा धोत्रा अर्पण करतो विषारी, तसा हा. स्टॉप कर.
हा टेकला, टेकल्याची भाजी मस्त लागते खायला.
टेकला शेकटाचा पाला वाटत होता.
शेकटाचा आपले मेथीच्या भाजीसारखीच असते, पण खायला मस्त असते.
हे पण टाकत मध्ये.
कंट्रोलला भेटली.
चला तर
ही इकऱ्याची भाजी,
गाईस तुम्ही बघू शकता इकरा आपल्या पायामध्ये काटा गेल्यावर कसा फोर येतात माहित आहे ना.
इकऱ्या ही भाजी वातासाठी चांगली इकऱ्याची.
हा बघा, हा नॉलेज आहे आईसला आमच्या. <laughs> जंगली जंगली
जंगलीच माणसं आपण ना शेवटी खेड्यातली लोक आहे ना, मग त्यांना जाणकारी आहे ना सगळी
बघ चिकोल इकोल बघा किती आहे. हे इथं पण बघ पक्का इकरा घे शे काढून. बस काट नाही घ्यायचं का? काट
हा नाही, काटे नाही घ्यायचं, काटे मग खाताना लागतील ना तोंडाला.
<laughs> असून दे ना.
मामाला रेडी होते.
नुसतं झोरपीत झोरपीत आम्ही आतमध्ये आलोय आता. आहे का भेटला कंटोला?
अरे हा हा बघा, हे बघा,
हा पिवला झाले मस्त.
हे पिवला झाले बघा. आता लास्ट एंडिंग हे बघा. आता निघत आपण मगाशी बघितली ती कंटुला दोन होते. आता बघा लास्ट लास्ट म्हणजे पाऊस ज्या टायमाला स्टार्ट होतो म्हणजे एक महिन्यामध्ये ही कंटुला आपल्याला भेटतात. पण आता कसा पाऊस संपवायचा वेळ आला, आता गणपती झाले तर या टायमाला एंड असतं, म्हणजे आता भेट पण नाही नशिबात भेटतात. म्हणजे आता एंडिंगला हे बघा, हे बघा आता काढतो बघा, हे बघा, हे बघा, तो पण हा पिवला झाले.
तो पण पिवला झाले.
म्हणजे आताशी आपल्याला दोन हिरवी भेटली, आता हा एक म्हणजे कसा भेटत नाही जास्तीत जास्त, का आता लास्ट आला एक, कारण हा पाऊस पडल्यानंतर एक महिन्यामध्ये हा म्हणजे एक महिन्या कालावधीमध्ये हा आपल्याला भेटतो. पण आता वेळ हा मोसम संपत आला, म्हणजे आता लास्ट एंडिंग.
आता पावसाला संपत आलाय आणि भेटले 3 कंटोला भेटल्यात आम्हाला.
मेहनतीला फल भेटले. बघू अजून भेटतात का आम्हाला. तर काय ते बघा, पक्ष्यांचं घरटं बघ असेल, कोणत्या पक्षाचं त्यांना मला माहिती, पण मस्त वाटतं बाकी आहे का. हे बघा, भरपूर एकदम किलबिल बिलबिल आवाज येते एकदम.
इकडं ताना ताना याला या बोलतात.
कोणतं ताना आहे?
यो घेवड्याचा ताना, याला घेवडा, याला या बोलतात घेवडा. यो भाजीसाठी आणि आलूच्या पानांच्या मध्ये पिंग घालतात यांना.
हे पण हे बघ इथं पण.
हो.
बरं बाई.
हे बोके बोके घ्यायचे.
बोक घ्यायचे भाजी टाकासाठी.
हे पण ना नाही.
हा, नाही तो नाही. ताना बघून घ्यायचा, कुठला पिंड घ्यायचा.
हे बघा, बाजूला दुसरा आहे असा.
हा, बाजूला दुसरा आहे.
हे दुसरा. आता पाला हे असं पान बघायचा. हे बघ, असा पान बघायचा, पान बघायचा असा.
हा, तेव्हा घ्यायचा. आणि असं ताणं भरपूर आहे यासारखं दिसायला आहे, पण ते वलकून भाजी घ्यायची.
इथं पुरंच बघ. चल, तो कसारा घे ना.
कसा नाही ना घेतणार आहे, तो बैलासाठी आहे, <laughs> तो माणसासाठी नाही.
एक भाजी वाढेल ना.
पानं पण यानं खतवरीला आम्ही.
आता यो भौर भेंडीचा, भौर भेंडी.
भाऊर भेंडी.
हा, रान भेंडी बोलता निला. ही रान भेंडी इतकी म्हणजे अमृत भाजी आहे. ही कॅन्सरच्या बिमारीला सुद्धा मारती. मुला तिची मुला जर बोलता अशी परतून पाजली ना तर कॅन्सरच्या बिमारीला सुद्धा मारती बोलता, म्हणजे अशी बोलतात.
रान भेंडी. थांब.
झाड कसा असतो तो बघा.
हे बघा.
त्याच्या खालचा शिरण ना आम्ही खणू ना तेव्हा तुम्हाला दाखवू खाली कसा असतो तो.
भाजी. आता भाजी बनवून दाखवणार तुम्हाला आता.
भाजीमध्ये टाकू. भाजी आम्ही जेव्हा कापू ना तेव्हा त्याचा खालचा फल दाखवू.
हे बघा, दाखवा असं खालचा व्हिडिओ काढू.
हा झाड आहे, हा शिरोंडाचा झाड आहे.
अरे कनाचा आहे.
हे बाई असं हा आता नाही खणत, कारण ह्यो झाड दाखवतो आपण घरी घरी खणून नेलेला आहे.
हा हा.
हे? नाही, पोरं मेले फोटो फेकून देतील. आपल्या युट्यूबला फोटो तरी राहील नसेल भेटला फोटो तर बोले यार युट्यूब तरी बघू दे, मग तरी फोटो कुठं हा.
तर काय पाहू शकतो आता आम्ही इथे मामाने गणपती आणले 1.5 दिवसाचा, इथे आलो होतो दर्शनासाठी आणि भाजी पण घेतली.
हॅलो गाईज,
तर चला काय आता आता आपलं दर्शन वगैरे झालं, कारण की मामाचे दोन्ही बिल्डिंग आहेत. तर इथे शिंदेई 1.5 दिवसाचा गणपती आणले, ते दर्शन वगैरे आमचा झाला आणि तेच त्यांच्याच बिल्डिंगच्या मागं भाजी होती, तीच भाजी आम्ही आणायला गेलो होतो. तर चला.